उपायुक्त आदरणीय प्रशांत सपकाळे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी या विभागाचे उत्तर विभागाचे सहाय्यक आयुक्त आदरणीय विनायक विस्पुते साहेब यांच्या हस्ते करण्यात येत आहे. या ठिकाणी महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने बृहन्मुंबई महानगरपालिकेने ज्या या ठिकाणी भीमसैनिकांना बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी ज्या या ठिकाणी सुविधा पुरवलेल्या आहेत त्या सुविधांची माहिती, त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांचा जीवनपट, बाबासाहेबांच्या क्रांतीचा संपूर्ण इतिहास या पुस्तकामध्ये प्रतिवर्षी देऊन या ठिकाणी भीम अनुयायांना ही मोफत पुस्तिका वितरित केली जाते.
निर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करतो. मंचकावरती उपस्थित असलेले जोशी मॅडम, महापालिकेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, 6 डिसेंबरच्या आधी दरवर्षीप्रमाणे महापालिकेने पुस्तकाची निर्मिती करते, लोकांना विनाशुल्क असं वाटण्यात येतं. थोडक्यामध्ये बाबासाहेबांचा परिचय, बाबासाहेबांनी केलेली माहिती, बाबासाहेबांचं असलेलं या समाजावरती योगदान, या देशावरचं योगदान, या सर्वांचा संक्षिप्त वृत्तांत या पुस्तिकेच्या माध्यमातून असतो. काही लोक मला मुंबईमधले असे भेटले की किंवा महाराष्ट्रामधले 2-3 ठिकाणी असा अनुभव आला, गेल्या अनेक वर्षाच्या पुस्तिका त्यांनी जपून ठेवलेल्या आहेत. त्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगतो, अगदी बाइंडिंग करून जपून ठेवलेले आहेत. साहेब, आम्ही दरवर्षी येतो आणि एक पुस्तिका घेतो आणि या पुस्तिकेचं मी बाइंडिंग करतो आणि माझ्या ग्रंथालयामध्ये ठेवतो. अशी पुस्तिका ह्या वेळच्या पुस्तिकेमध्ये सरकारी नोकऱ्या कुठे उपलब्ध आहेत, कशा प्रकारे अर्ज करावा, विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः विद्यार्थ्यांसाठी ह्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. मी महापालिकेचं अभिनंदन करेल. चांगल्या प्रकारे तोच तोचपणा न आणता नव्याने काहीतरी देण्याचा आज प्रयत्न केलेला आहे.
आणि हे देखील सांगतो की येणाऱ्या पुढच्या वर्षी modern maker of the India Babasaheb Ambedkar ह्याच्यावरती छोटीशी एखादी पुस्तिका काढावी. जे काय दोन पुस्तकं आहेत त्यांच्या किमती खूप मोठ्या आहेत, 2-2 हजाराच्या त्या पुस्तकाच्या किमती आहेत, लोक अफोर्ड करू शकणार नाही. परंतु या छोट्याशा पुस्तिकेमधून बाबासाहेबांनी या समाजासाठी नाही तर या देशासाठी काय योगदान केलेलं आहे आणि how he become the modern maker of India हे लोकांपर्यंत जावं असं मी इच्छा प्रकट करतो. महापालिकेला संपूर्ण धन्यवाद देतो की वर्षानुवर्ष ही सुधारणा होत आहे. जास्तीत जास्त लोकांना सुविधा कशा प्राप्त होतील ह्या तुम्ही बघताय. म्हणून मी एकदा आपल्या माहितीसाठी सांगतो, टीका म्हणून नाही. मी नागपूरवाल्यांना म्हटलं होतं, नागपूरमध्ये दीक्षाभूमी आहे, तेथे देखील धम्मचक्र परिवर्तनाच्या दिवशी असाच लाखोचा समूह येतो, परंतु सुविधेचा अभाव असतो. ज्या काय संस्था आहेत, आमची भारतीय बौद्ध महासभा आहे, त्या सुविधा उपलब्ध करून देते. तेव्हा मी म्हटलं होतं नागपूरवाल्यांनो, नागपूर महापालिकेवाल्यांनो, अधिकाऱ्यांनो, मुंबईमध्ये या, मुंबई महानगरपालिका कशा सुविधा प्रोव्हाइड करते त्या जरा बघा. दोघांमध्ये डिफरन्स आहे आर्थिकतेचा. बजेट मोठं आहे मुंबईचं, त्यांचं छोटं आहे, परंतु या सुविधा तेथे देखील उपलब्ध व्हाव्यात अशी मी इच्छा प्रकट केली होती. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
यानंतर आता.